नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी माधुरी पांगे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यातल्या दुष्काळग्रस्तांच्या मदतीसाठीचा सहाशे सदतीस कोटी रुपयांचा पहिला हप्ता केंद्राकडून राज्य सरकारला प्राप्त. मुंबईतली दोन डम्पिंग ग्राउंड्स नवी मुंबईत हलवण्याचा राज्य सरकारचा विचार. महाराष्ट्रात उद्योग उभारणीसाठी पोषक वातावरण असल्याचा मुख्यमंत्र्यांचा पुनरुच्चार. झिका या विषाणूजन्य आजाराबाबत केंद्र सरकारकडून दिशानिर्देश जारी, परदेशी जाणाऱ्या नागरिकांना दक्षता बाळगण्याची सूचना. आणि आता सविस्तर वृत्त. राज्यातल्या दुष्काळग्रस्तांच्या मदतीसाठी केंद्र सरकारनं मंजूर केलेल्या निधीपैकी पंचवीस टक्के म्हणजे सहाशे सदतीस कोटी रुपयांचा पहिला हप्ता राज्य शासनाला प्राप्त झालाय. मदत आणि पुनर्वसन मंत्री एकनाथ खडसे यांनी मुंबईत पत्रकारांना ही माहिती दिली. या भागाच्या मदतीसाठी केंद्रानं तीन हजार एकोणपन्नास कोटी रुपये मंजूर केले असून दरमहा पंचवीस टक्के याप्रमाणे राज्य सरकारकडे मदतीचा हप्ता सुपूर्द केला जाणार आहे, असं ते म्हणाले. दरवर्षी बावीस मार्च हा दिवस जागतिक जलदिन म्हणून साजरा केला जातो. यानिमित्त दरवर्षी सोळा ते बावीस मार्च या कालावधीत जलजागृती सप्ताह साजरा करायला राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. याद्वारे पाणी नियोजन, नैसर्गिक स्रोतांचं पुनरुज्जीवन, पाण्याचं महत्त्व याविषयी व्यापक स्तरावर जनजागृती केली जाणार आहे. याखेरीज महाराष्ट्र कुळ वहिवाट आणि शेतजमीन अधिनियमात सुधारणा करायला राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. राज्य नाविन्यता परिषदेची स्वतंत्र शासकीय संस्था म्हणून नोंदणी करायलाही मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. उद्योगांना लागणाऱ्या सर्व मंजुऱ्या एकाच ठिकाणी देण्यासाठी एक खिडकी योजना राबवण्याकरिता मैत्री कक्ष सक्षम करण्याचा निर्णयही मंत्रिमंडळानं घेतला आहे. मुंबईतल्या देवनार डम्पिंग ग्राउंडला लागलेल्या आगीनंतर डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. या पार्श्वभूमीवर देवनारसोबतच मुलुंडमधलं डम्पिंग ग्राउंड नवी मुंबईत तळोजा इथं हलवण्याचा विचार शासन करत आहे. पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी मंत्रालयात आयोजित बैठकीत ही माहिती दिली. मुंबईतल्या वाढत्या कचऱ्याची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत आहे. देवनार आणि मुलुंड इथं मोठ्या प्रमाणावर साचत असलेल्या कचऱ्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी पर्यावरण मंत्री म्हणून आपण जातीनं लक्ष घालत असल्याचंही कदम यांनी स्पष्ट केलं. या बैठकीला पर्यावरण विभागाच्या अपर सचिव मालिनी शंकर, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त डॉ पल्लवी दराडे यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
देशाची आर्थिक राजधानी असणाऱ्या मुंबईत उत्तम दर्जाच्या पायाभूत आणि दळणवळण सुविधा असल्यानं इथं उद्योग उभारणीसाठी पोषक वातावरण आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. हाँगकाँग स्पेशल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिजनचे मुख्य कार्यकारी अधिकारी सी वाय लेउंग यांच्या नेतृत्वाखाली हाँगकाँग इथल्या व्यापारी शिष्टमंडळानं सह्याद्री अतिथीगृहात मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी वित्त विभागाचे प्रधान सचिव सीताराम कुंटे, एमआयडीसीचे मुख्य कार्यकारी अधिकारी भूषण गगराणी यांच्यासह उद्योगपती आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. राज्यात उद्योगधंदे उभारण्यासाठी परदेशातल्या गुंतवणूकदारांना सरकार सहकार्य करेल, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. राज्यात राबवण्यात येत असलेल्या स्वच्छ भारत अभियानांतर्गत गेल्या दोन ऑक्टोबरपासून सव्वीस जानेवारीपर्यंत राज्यातल्या बत्तीस नगरपरिषदा आणि कोल्हापूर महानगरपालिका संपूर्णपणे हागणदारीमुक्त झाल्या आहेत. नगरविकास विभागाच्या सचिव मनीषा म्हैसकर यांनी ही माहिती दिली. पाचगणी, वेंगुर्ला आणि देवळाली प्रवरा नगरपरिषदा संपूर्ण स्वच्छ झाल्याचं त्यांनी सांगितलं. स्वच्छतेच्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या वाशिमच्या संगीता आव्हाडे, यवतमाळच्या चैताली राठोड आणि सिन्नरच्या सुवर्णा लोखंडे यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वच्छता दूत म्हणून नियुक्ती केली आहे. नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांना चौदाव्या वित्त आयोगाच्या शिफारशीनुसार उपलब्ध होणाऱ्या निधीपैकी पन्नास टक्के निधी या अभियानासाठी खर्च करण्याची मुभा देण्यात आली आहे. तसंच सीएसआर अर्थात कंपन्यांच्या सामाजिक दायित्वातून प्राप्त होणाऱ्या निधीसाठी स्वच्छ महाराष्ट्र कोष निर्माण केला जात आहे. लॅटिन अमेरिकेसारख्या देशांमध्ये जिका या विषाणूजन्य आजारांचं गांभीर्य लक्षात घेऊन केंद्र सरकारनं विस्तृत दिशानिर्देश जारी केले आहेत. यात गर्भवती महिलांना या आजाराचा प्रभाव असणाऱ्या देशांमध्ये न जाण्याचा किंवा आपला प्रवास रद्द करण्याचा सल्ला आरोग्य मंत्रालयानं दिला आहे. आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी ट्विट करून संबंधित सर्व संस्थांना जिका आजाराच्या विषाणूंचा प्रवेश तसंच त्याच्या संक्रमणाला अटकाव करण्यासाठी उपाययोजना करण्याचे निर्देश दिल्याचं सांगितलंय. भारतात जिका या आजाराबाबत एकही प्रकरण समोर आलं नसून नागरिकांना त्यापासून घाबरण्याचं कारण नाही, असं सरकारनं म्हटलंय. लॅटिन अमेरिकेपाठोपाठ या व्हायरसचा प्रभाव आता आफ्रिका आणि आशिया खंडातही वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. या आजारावर नियंत्रणासाठी जागतिक आरोग्य संघटनेच्या वतीनं सर्वाधिक लोकसंख्या असणाऱ्या राष्ट्रांमध्ये निगराणी केंद्राची स्थापना केली जाणार आहे. मनरेगा अर्थात महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना ही जगातली सर्वात मोठी रोजगार हमी योजना आहे. त्यामुळे ग्रामीण भागात अल्पभूधारक शेतकरी आणि शेतमजुरांना रोजगार संधी उपलब्ध झाल्या, असं प्रतिपादन विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं. मनरेगाच्या लाभाबद्दल चर्चा करण्यासाठी औरंगाबादमध्ये काँग्रेसनं आयोजित केलेल्या राज्यस्तरीय संमेलनात ते बोलत होते. या संमेलनात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण, माजी रोजगार मंत्री हर्षवर्धन पाटील, माणिकराव ठाकरे आदींनी सहभाग घेतला.
संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारनं संपूर्ण देशात मनरेगा ही महत्वाकांक्षी योजना लागू केल्याला दहा वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त हे संमेलन आयोजित करण्यात आलं. ग्रामीण भागाच्या समृद्धीचं बरंचसं श्रेय या योजनेला जातं, असं यावेळी अशोक चव्हाण यांनी सांगितलं. दिल्लीतल्या महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी माजी खासदार समीर भुजबळ यांना सत्र न्यायालयानं सक्तवसुली संचालनालयाची पाच दिवसांची कोठडी सुनावली. बेहिशेबी मालमत्ता व्यवहार केल्याच्या आरोपांची चौकशी करण्यासाठी आरोपीला तीन वेळा समन्स बजावली होती, मात्र आरोपीनं याबाबत सहकार्य केलं नाही असं न्यायालयात सांगण्यात आलं. या प्रकरणात आठशे चाळीस कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा संशय असून त्यापैकी अद्याप फक्त एकशे चौदा कोटी रुपयांची वसुली झाली आहे. अधिक तपासाच्या दृष्टीनं समीर भुजबळ यांना ताब्यात घेतल्याची माहिती संचालनालयानं दिली. या प्रकरणी संचालनालयानं काही गोपनीय कागदपत्रही न्यायालयाकडे सुपूर्द केली. वरिष्ठ न्यायालयात या संदर्भातला अहवाल येत्या चार आठवड्यात सादर करायचा आहे, असंही संचालनालयानं सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी समर समीर भुजबळांची अटक ही राजकीय हेतूंनी प्रेरित असल्याचं म्हटलं आहे. ते मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. सत्तेचा गैरवापर करून सूडबुद्धीनं एक राजकीय खेळी खेळल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. एकाच प्रकरणाची तीन तीनदा चौकशी होत असल्याबद्दल पवार यांनी आश्चर्य व्यक्त केलं. मात्र आमची भूमिका स्वच्छ आहे, चौकशीला सहकार्य करू असं ते म्हणाले. या प्रकरणी भाजपवर होणारे आरोप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी फेटाळलेत. समीर भुजबळ यांच्या अटकेमागे भाजपचं कोणतंही राजकारण नाही असं स्पष्टीकरण त्यांनी नाशिक इथं आयोजित पत्रकार परिषदेत दिलं. दरम्यान समीर भुजबळ यांच्या अटकेविरोधात नाशिक जिल्ह्यात ठिकठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. राज्य सरकारचा राजीव गांधी विज्ञान तंत्रज्ञान विभाग आणि मराठा चेंबर ऑफ कॉमर्सच्या वतीनं पुण्यात संशोधन, विकास आणि बौद्धिक मालमत्ता हक्क सुरक्षा केंद्र सुरू करण्यात आलंय. अणुऊर्जा आयोगाचे माजी अध्यक्ष डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या हस्ते या केंद्राचं उद्घाटन झालं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या उद्योजकता कार्यक्रमाच्या माध्यमातून नव्या पिढीनं तयार केलेलं तंत्रज्ञान, उत्पादन पद्धती, संशोधन याची चाचणी आणि देवाणघेवाण या केंद्राच्या माध्यमातून केली जाणार आहे. तसंच तरुण उद्योजकांना मार्गदर्शनही केलं जाणार आहे. निरागसता हा बालकांचा हक्क असून राज्यघटनेनं त्यांना बहाल केलेल्या अधिकारांचं जतन झालं पाहिजे, असं हिंगोलीचे जिल्हाधिकारी तुकाराम कासार यांनी सांगितलं. बालकायदा संबंधित जनजागृती शिबिरात ते बोलत होते. जिल्हा सत्र न्यायाधीश च वा सैदाणी, दिवाणी न्यायाधीश पी आर शिंदे, जिल्हा बालसंरक्षण अधिकारी ॲडव्होकेट संभाजी माने, वकील संघाचे सचिव ॲडव्होकेट एम एम गाजरे इत्यादी वक्त्यांनी यावेळी बालन्यायालय, बालकल्याण समिती अशा अनेक मुद्द्यांवर सविस्तर चर्चा केली.
चालू आर्थिक वर्षात देशाची कापूस निर्यात सुमारे एकवीस टक्क्यांनी वाढण्याची शक्यता आहे. वस्त्रोद्योग आयुक्त कविता गुप्ता यांनी मुंबईत बातमीदारांशी बोलताना हा अंदाज व्यक्त केला. पाकिस्तानच्या पंजाब प्रांतात कापसावर रोग पडल्यानं उत्पादनात घट येऊन मागणीत वाढ झाली आहे, असं त्यांनी सांगितलं. कापूस निर्यात क्षेत्राचा आढावा घेण्यासाठी पाच सदस्यीय समिती स्थापन करण्यात आली आहे. ही समिती येत्या सहा महिन्यात आपला अहवाल सादर करेल, अशी माहिती त्यांनी दिली. जळगाव जिल्ह्यात पाणी टंचाईचं संकट असताना एका उच्चशिक्षित शेतकऱ्यानं जलव्यवस्थापन आणि सेंद्रिय खतांचा वापर करून चंदनाचं शेत फुलवलं आहे.
वडिलोपार्जित तब्बल दोनशे एकर शेती, परिसरात पाण्याचा कोणताही स्रोत उपलब्ध नाही. अशा अवघड परिस्थितीत जळगाव जिल्ह्यातल्या नागझरी इथं राहणाऱ्या मिलिंद चौधरी या एमटेक झालेल्या शेतकऱ्यानं आठ किलोमीटर अंतरावरच्या गिरणा नदीचं पाणी पाईपलाईनद्वारे आपल्या शेताला पुरवून चंदनाची शेती केली आहे. बारा एकर क्षेत्रात पाच हजारांहून अधिक चंदनाच्या झाडांची लागवड केली आहे. चंदनासोबत चौधरी यांनी शेतीला पूरक अशा फळबागाही फुलवल्या आहेत.
चंदन आपल्याला पंधरा ते वीस वर्षांनी त्याचं उत्पन्न मिळणार आहे. याच्या व्यतिरिक्त आम्ही ओनियन सीड प्रोडक्शन करतो. हा कांदा चाळीस ते पन्नास रुपये किलो विकला जातो, म्हणजे आपल्या कांद्याच्या किमान डबल भाव त्याचा असतो, म्हणून आपण तो एक यशस्वी प्रयोग केलेला आहे. यासोबतच आम्ही एक घोड्यांचा स्टड फार्म पण उभा केलेला आहे. आज माझ्याकडे वीस वर्षापासून एक घोड्याचा स्टड फार्म आहे. दरवर्षी आम्ही तीन ते चार घोड्याचे पिलं विकत असतो आणि त्याच्यापासून आम्हाला एक ॲडिशनल उत्पन्न मिळत असतं. आमच्याकडे जे आवळे किंवा आंबे आहे हे एक फॉरेस्ट कल्चरमध्ये डेव्हलप झालेले असल्या कारणाने ह्या आवळ्याचा आम्ही रस काढून दरवर्षी चार ते पाच हजार लिटर रस हा विकत असतो.
आवळा, आंबा, डाळिंब, केळी, कांदे अशा अनेक फळभाज्या चौधरी यांच्या शेतात पाहायला मिळतात. सेंद्रिय खत निर्मितीसाठी आपल्या शेतात पाळलेल्या गायी, घोड्यांच्या मलमूत्रांचा वापर केला जातोय. पिकांचं आणि पाण्याचं उत्तम व्यवस्थापन आणि सेंद्रिय शेतीतून भरघोस उत्पादन घेणाऱ्या चौधरी यांची शेती करण्याची पद्धत इतर शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरेल हे नक्की.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं डिजिटल भारताचं उद्दिष्ट साध्य करण्याच्या दृष्टीनं महाराष्ट्र जीवन प्राधिकरणानं पाणीपुरवठ्याची देयकं ऑनलाईन उपलब्ध करून दिली आहेत. पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री बबनराव लोणीकर यांनी मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत याविषयी घोषणा केली. चोवीस नागरी पाणीपुरवठा केंद्रातल्या सुमारे अडीच लाख ग्राहकांना या ऑनलाईन सुविधेचा फायदा होणार आहे. सध्या वेण्णा, अमरावती, अंबरनाथ आणि सातारा या चार केंद्रांमध्ये ही सुविधा उपलब्ध झाली आहे. पुढच्या पंधरा दिवसात चोवीस नागरी पाणीपुरवठा केंद्रांमध्ये तिचा विस्तार होणार आहे.
गेल्या वर्षभरात जालना जिल्ह्यात अन्न आणि औषध प्रशासनानं विविध ठिकाणी कारवाई करून जप्त केलेला गुटखा नष्ट करण्यात आला. जिल्हाधिकारी रंगनायक यांच्या उपस्थितीत उज्ज्वल रिफायनरी इथल्या बॉयलरमध्ये सुमारे साडेपाच टन गुटखा जाळण्यात आला. नष्ट करण्यात आलेल्या गुटख्याची किंमत सुमारे एक कोटी चौदा लाख रुपये असल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी दिली. हैदराबाद इथं पंधरा फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या बॅडमिंटन एशिया टीम चॅम्पियनशिप स्पर्धेत भारताच्या पुरुष आणि महिला खेळाडूंसमोर दिग्गज प्रतिस्पर्ध्यांचं कडवं आव्हान असणार आहे. या स्पर्धेच्या पुरुष गटात ग्रुप ए मध्ये भारतासोबत चीनसह सिंगापूर या संघाचा सहभाग आहे, तर महिला गटात भारतीय संघ ग्रुप बी मध्ये खेळणार असून या गटात जपान आणि सिंगापूर या संघांचा समावेश आहे. ही स्पर्धा राऊंड रॉबिन फॉर्मॅटमध्ये खेळवली जाणार आहे. प्रत्येक ग्रुपमधले अंतिम दोन संघ नॉकआउट स्तरावर खेळणार आहेत. पुरुष गटात भारतातर्फे श्रीकांत कश्यप आणि एच एस प्रणव, तर महिला गटात सायना नेहवाल आणि पी व्ही सिंधू खेळणार आहेत. हवामान. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातल्या दुष्काळग्रस्तांच्या मदतीसाठीचा सहाशे सदतीस कोटी रुपयांचा पहिला हप्ता केंद्राकडून राज्य सरकारला प्राप्त. मुंबईतली दोन डम्पिंग ग्राउंड्स नवी मुंबईत हलवण्याचा राज्य सरकारचा विचार. महाराष्ट्रात उद्योग उभारणीसाठी पोषक वातावरण असल्याचा मुख्यमंत्र्यांचा पुनरुच्चार. आणि जिका या विषाणूजन्य आजाराबाबत केंद्र सरकारकडून दिशानिर्देश जारी, परदेशी जाणाऱ्या नागरिकांना दक्षता बाळगण्याची सूचना. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.